Amravati पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अनेक नागरिकांचे महागडे मोबाईल हे चोरी गेले होते. त्याबाबत अनेक पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या नागरिकांनी आपल्या तक्रारी दाखल केल्या होत्या. यामध्ये सायबर पोलीस विभागाचे अधिकारी रमेश ताले, तत्कालीन पोलीस अधिकारी प्रवीण काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सहारे, कर्मचारी सचिन भोयर यांच्यासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी तांत्रिक तपास पूर्ण करून बारा लक्ष रुपये किमतीचे मोबाईल अशा एकशे चार मोबाईलचा शोध घेण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झाले. असे सर्व मोबाईल जप्त करून सोमवारी पोलीस आयुक्तालयामध्ये मूळ मालकांना बोलावून त्यांच्या ते मोबाईल स्वाधीन करण्यात आले. पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या हस्ते या मोबाईल धारकांना मोबाईल देण्यात आले. यावर सर्व मोबाईल मालकांनी पोलीस विभागाचे धन्यवाद मानले व आभार मानले. यामध्येच सायबर गुन्ह्याबाबत पोलीस विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले. सायबर गुन्हेगार हे आपल्याला फोन करून बँकेमधून बोलत असल्याची बतावणी करून ए टी एम कार्ड आणि डिटेल्स व ओ टी पी विचारून फसवणूक करतात. त्यामुळे कुणीही आपल्या बँकेविषयी माहिती देऊ नये असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले. विदर्भ न्यूज करिता अजय शृंगारे यांचा हा वृत्तांत.